अरे आपण स्वर्गात आलो.
अगा बाबा, सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का काय?
हम्म, तो हाच सावळ्या.
हा, हा.
मी आता इंद्रप्रस्थी जातो आणि देवेंद्राची जरा गाठ घेऊन येतो.
हा घेऊन ये,
तोपर्यंत तू इथेच थांब,
मी इथं टाइमपास करीतो, काहीच करीत नाही मी.
गडबड करू नको. हा हा.
लगी ये जाऊन. अगा बाया बाया बाया,
हा कोण?
अरे
अगं बाई, हा कोण विचित्र प्राणी?
अगा गागा, गंगी संग लगीन करायची म्या जरा घाईच केली. काय एकशे एक मॉडेल आहे ती इथं. ताण होतोय निस्ता. कोण ह्यो ॲटम बॉम्ब?
<laughs>
ए आ
हा?
ए
कोण रे तू?
तू कोण आहेस?
आम्ही आम्ही इंद्रदरबारचे देव.
म्हणजे आमच्या रमेश देवचे भाऊबंद आहे का?
नाही नाही, आम्ही देवलोकीचे देव. हा
हा मानव पृथ्वीवरून आलेला वाटतोय, पण हा सदेह इथे स्वर्गात कसा आला?
बुवाच्या नादानं आणि मला एकल्याला सोडून गेलाय कुठं?
अरे पण तुझं नाव काय? तुझं गाव कुठलं?
ए, सर्गात आलेला पाहुणा माणूस आहे मी. तुम्हाला काय रीतभात आहे का नाही? खुशाल गिलास घेऊन बसलात आणि माझ्याकडं फौजदारासारख्या चौकशा करू लागलात.